हलकर्णी भाग हायस्कूल माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. बत्तीस वर्षानंतर झाली वर्गमित्रांची अनोखी भेट. एकशे पंधरा विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. हलकर्णी भाग हायस्कूलची मोठी बॅच अशी ओळख असलेल्या एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी व्ही टी जोलापुरे होते. प्रास्ताविक तानाजी चौगुले यांनी केलं. सुरेश पाटील यांनी उपस्थितांची ओळख करून दिली. दिवंगत शिक्षक, कर्मचारी, वर्गमित्रांना आदरांजली वाहण्यात आली. शिक्षकांचं शाल, श्रीफळ, चांदीचं नाणं, गीतासार आणि रोजनिशी देऊन सत्कार करण्यात आला. महांतेश मांगुरवाडी, दत्तात्रय पाथरवट, सुमन कांबळे, उर्मिला कुरबेट्टी, विजया हिरेमठ, I B Jadhav, Rama Birangaddi, Raju Patil यांनी मनोगत व्यक्त केली. उत्तम नियोजन आणि सत्काराबद्दल शिक्षकांनी कृतज्ञता व्यक्त केली. अनिल पाथरवट यांनी गीतासार, श्रीशैल हिरेमठ यांनी शिक्षकांकरिता रोजनिशी उपलब्ध केली. यावेळी आर एस पाटील, संजय चौगुले, शोभा मुन्नळी, सुवर्णा कुरबेट्टी, लक्ष्मीबाई नाईक उपस्थित होते. सूत्रसंचालन राजू कादरभाई यांनी केलं. आभार राजू खवणेवाडी यांनी मानलं.